वर्ग आठवा, विषय मराठी, कविता क्रमांक 12 गोधडी स्वाध्याय. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. गोधडीचे वैशिष्ट्य. उत्तर, फक्त चिंध्यांचा बोचका नसते, मायेलाही ऊब देणारी, बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर, आईच्या फाटक्या लुगड्याचे अस्तर. आ. आठवणीत दडलेल्या व्यक्ती. उत्तर, आई, वडील, मामा, भाचा. प्रश्न दुसरा, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, आयुष्यभर कष्ट, संसारात खाल्लेल्या खस्ता, मायेची ऊब, स्मरणांच्या सुईने शिवलेली गोधडी. प्रश्न तिसरा, तुमच्या घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दांत व्यक्त करा. उत्तर, मी चौथीत असताना निबंधलेखन स्पर्धेत माझा पहिला नंबर आला होता. त्यावेळी मला बक्षीस म्हणून श्यामची आई हे पुस्तक मिळाले होते. माझ्या आयुष्यातील ते पहिलेच बक्षीस असल्यामुळे मला त्या पुस्तकाविषयी खूप प्रेम आहे. ते पुस्तक मिळाल्यावर काही दिवसातच वाचन पूर्ण केले आणि त्या पुस्तकाला मी माझ्या अभ्यासाच्या पुस्तकांच्या कपाटात जपून ठेवले आहे. माझा जीव त्या पुस्तकामध्ये अजूनही गुंतलेला आहे. प्रश्न चौथा, आईविषयीच्या भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द व शब्दसमूह लिहा. उत्तर, 1. मायेलाही मिळणारी ऊब. 2. गोधडीत दटावून बसवलेल्या चिंध्या. 3. लुगड्याचे पटकूर. 4. बाबांनी संक्रांतीला आईला घेतलेले लाडके लुगडे. 5. आईची स्मृतींची सुई. प्रश्न पाचवा, खालील ओळींतील भाव स्पष्ट करा. अ. गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते. उत्तर, गोधडी हे आई वडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. गरिबीमध्ये हलाखीचा संसार करताना आई वडिलांनी खूप कष्ट सोसले. त्यांच्या प्रेमळ खुणा गोधडीत दिसत आहेत. अस्तर म्हणजे गोधडी फाटू नये म्हणून आतून जोडलेले वस्त्र होय. कष्टमय जीवनाला मायेने सांभाळण्याचे अस्तर माझ्या आईवडिलांचे आहे असे कवींना सुचवायचे आहे.
आ. गोधडी म्हणजे नुसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. उत्तर. गोधडी अंगावर पांघरल्यावर जी ऊब मिळते ती केवळ कपड्यांची नसते. त्यात आईच्या लुगड्यांची व बाबांच्या फाटक्या धोतराचे अस्तर गोधडीला खालीवर जोडलेले आहे. जणू आई वडिलांची माया सतत त्या गोधडीतून जाणवते. म्हणून कवी म्हणतात, गोधडी केवळ चिंध्यांचा बोचका नसून त्यात साक्षात मायेची ऊब साठवलेली आहे. लिहिते होऊया. गोधडीचे आत्मकथन या विषयावर 10 ते 15 ओळी निबंध लिहा. उत्तर. गोधडीचे आत्मकथन. मी गोधडी बोलत आहे. मला काहीजण वाकळ या नावाने देखील ओळखतात. माझा जन्म एका गरीब शेतमजुराच्या घरी झाला. श्रीमंत लोकांच्या घरी मी जन्म घेत नाही. माझ्या झोपडीच्या अवतीभोवती अशाच शेतमजुरांची घरे आहेत. आमच्या घरी एक लहानगे बाळ होते. एकदा गंमतच झाली. ते बाळ अचानक खूप रडायला लागले. आईने त्याला कोणते तरी खेळणे दिले तरी त्याने ते घेतले नाही. मग तिने त्याला आपल्या पोटाशी घट्ट धरले तेव्हा त्याने रडणे थांबवले. आईच्या लक्षात आले की त्याला थंडी वाजत असावी. तिने मला त्याच्यावर पांघरले आणि तो चक्क हसला. रात्रभर तो माझ्याच कुशीत दडून होता. माझ्या जन्माची ही एक कहाणी आहे. आईने खूप साऱ्या चिंध्या गोळा केल्या. त्यात तिच्या कधीकाळी आवडीचे पण आता जीर्ण होऊन चिंध्या चिंध्या झालेले तिचे लुगडे होते. बाबांच्या सदऱ्याचे तुकडे होते. मामानं तिला घेऊन दिलेल्या लुगड्याच्या चिंध्या होत्या. त्या चिंध्या तिने एकत्र गोळा केल्या. त्यातून माझा जन्म झाला. मला झोपडीतच राहणे आवडते, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांसारखा माझाही अनुभव आहे. राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, सर्व प्राप्ती झाली या झोपडीत माझ्या.